केलेला आहे आणि अशा निरेटिव्हमुळे माझ्या मतदारावर काय
वसई विरारमधल्या सगळ्या गोंधळानंतर आता विनोद तावडेंची गाडी जी ती तपासण्यात येते, त्याची दृश्य आपण बघतोय आणि या बद्दलची दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे.
या लोकांनी आता सुरू केलेलं आहे.
आत्ता क्षणाला आहेत आपल्याबरोबर, त्यांच्याशी आपण बोलूयात. अजित, काय अपडेट?
विशाल, ही गाडी जी आहे ही गाडी विनोद तावडेच्या ताफ्यातली गाडी आहे, ती गाडी तपासण्यात आहे.
विशाल, ही गाडी जी आहे
निवडणूक अधिकारी आहेत, त्याच पद्धतीनं पोलीस देखील त्यांच्यावर आहेत. राहुल फड नावाचे पोलीस उपनिरीक्षक आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली ही सगळी टीम जी आहे ती तपासते. नेमकं या गाडीमध्ये जे बॉक्सेस आहेत त्यामध्ये काय काय सापडलेलं आहे, तीन बॉक्सेस त्यामध्ये दिवाळीचे गिफ्ट सापडलेले आहेत. त्याच पद्धतीनं काही डबे आहेत त्याच्यामध्ये चेक केलं असता.
पद्धतीनं काही डबे आहेत त्याच्यामध्ये चेक केलं असता काही कागदपत्र आणि काही त्यांच्या व्यक्तिगत ज्या गोष्टी आहेत खायच्या आणि काही पॅम्पलेट्स असतील ते सापडलेले आहेत. कारण का नेते मंडळी यांना रोज फिरावं लागतं आणि यामुळे वेगवेगळ्या सामान जे आहे त्यांना त्यांना तिथे ठेवावं लागतं. यामुळे फेसवॉश असेल किंवा टॉवेल असेल, कपडे असतील, त्याच पद्धतीनं दिवाळी गिफ्ट्स असतील, पॅम्पलेट असतील, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या गाडीत सापडलेल्या आहेत. आणि ही गाडी जी आहे ती ताफ्यातली होती. तर पुढची गाडीमध्ये नेमकं पुढे काय सापडलेलं आहे ते देखील आपण पाहूयात की पोलीस जे आहेत ते सीट जे आहेत त्या चेक करून पाहतात की सीटच्या खाली काय लपवलं आहे का. एक त्यांना ट्रायपॉडची बॅग सापडलेली आहे. त्या ट्रायपॉडच्या बॅगेमध्ये म्हणजे गाडीत जेवढ्या बॅग आहेत किंवा ज्या ताफ्यासोबत vinod tawdeंच्या ताफ्यासोबत ज्या गाड्या होत्या या सर्व गाड्यांच्यामध्ये जे जे सामान आहे ते सर्व सामान जे आहे ते तपासलं जातं आहे. निवडणूक अधिकारी आहेत त्यांना, कारण त्यांच्यासोबत एक मीडिया टीम देखील होती, त्या मीडिया टीमची ही गाडी असं दिसतंय. कारण का या गाडीमध्ये संपूर्ण सामान जे आहे हे ट्रायपॉड असेल, एक बॅग सापडलेली आहे ब्राऊन कलरची, त्या ब्राऊन कलरच्या बॅगेत नेमकं काय आहे ते देखील पाहत आहेत. कागदपत्रे त्यामध्ये दिसत आपल्याला, आणखीन त्याच्यामध्ये काय आहे का हे देखील. लॅपटॉपची बॅग जी आहे ती सापडलेली आहे आणि त्या बॅगेत आणखीन काय सापडतं का चेक केलं जातं आहे. बॅगेमध्ये लॅपटॉपचं चार्जर आणि आणखीन काही गोष्टी आहेत त्या तपासल्या जात आहेत. बॅगेत आपण पाहिलं तर जवळपास 3 ते 4 बॅग आहेत. एक काळ्या कलरची बॅग आहे, एक निळ्या कलरची बॅग आहे आणि तांबड्या कलरची बॅग आहे जी आता अधिकारी जे आहेत ते चेक करत आहेत. त्यामध्ये नेमकं कशा रीतीनं जे आरोप प्रत्यारोप केले गेले ते या आरोप प्रत्यारोपानुसार काही सापडत आहे का हे निवडणूक अधिकारी जे आहेत ते तपासत आहेत. याच्यामध्ये दुसरी आता एक काळ्या रंगाची बॅग आहे, ती काळ्या रंगाची बॅग जी आहे ती निवडणूक अधिकारी जे तपासत आहेत. ही गाडी त्यांच्या मीडिया टीमची असावी असं लक्षात येते, कारण का ट्रायपॉड असेल, लॅपटॉप असेल, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सापडलेल्या आहेत. आणि त्या आता ह्या ज्या बॅगेमध्ये, या बॅगेमध्ये कॅमेऱ्याची बॅग आहे, ही कॅमेऱ्याची बॅग ती आहे ती सापडलेली आहे.